प्रश्नाचं उत्तर द्या पहिलं.
आम्ही उत्तर घेऊ, तुम्ही दोघं जण वाद करू नका.
तुम्ही पहिलं त्या प्रश्नाचं उत्तर घ्या. गाड्या का अडवल्या एवढ्या जनतेच्या? आम्ही पाच हजार लोक आहे, आम्ही जेवण घालायलो, सगळे कारखान्यावर येऊ राहिले.
वाद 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 हे बघा, मी मी आलेलो आहे, तुम्ही दोघं जण वाद घालू तुम्ही दोघ तुमच्या कार्यकर्ते शांत करा, मी त्यांचे करणार.
त्याला काढून द्या इथून मग. त्याला सांगा, त्याला सांगा. आमचे झाले शांत.
वाद घालू नका कोणी, मी परत सांगतो.
जेवायला लोक थांबले ना.
वाद घालू नका बोलू. बाकीचे काय रे?
ओ साहेब, ओ साहेब, पहिली गाडी काढा. आमच्या लोकांच्या जेवण जाऊ द्या.
ए, दत्तू, एस एस टी टीम बोलो.
या एक मिनिट. ओ साहेब, ती गाडी काढा. आम्ही माझं कॉलेज आहे, ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी, याची गाडी काढायला लावा पहिले. बोलून घ्या, बोलून घ्या पोरं.
साहेब थांबा, तुम्ही वाद घालू नका. मी मला ऐकू द्या काय विषय आहे, मी क्लिअर करतो सगळं.
बरोबर कॉलेजवर. साहेब, हॅलो, रस्ता मोकळा करा, आमच्या गाड्या जाऊ द्या.
नाही थांबा साहेब, आमदार साहेब थांबा जरा, थांबा जरा.
हो, आले आले.
एस एस टी ची टीम येते आहे, काय आहे निर्णय घेऊ घेऊ आपण.
हो, आले.
तुम्ही दोघांचे कार्यकर्त्यांना थांबा.
अहो साहेब, ते कार्यकर्ते नाहीये का? एक मिनिट थांबा रे. हे कारखान्यावर जे लोक गेले होते ना मतदार ऊसतोड, ते इथं आणले. आपल्या कॉलेजवर जेवू घालतोय आणि ते मतदाराला जात आहे. त्यांना आणलंय गाड्या तिथं कारखान्यावरनं पन्नास दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे किलोमीटर वरनं इथं हे पाचशे किलोमीटरहून आले. तुम्ही समजून घ्या बेस.
नाही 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 मला हे सांगा, ह्या गाड्या कोणाच्या आहेत,
या गाड्या मतदारांच्या आहेत. या गाड्या कारखान्यावर जे ऊसतोड गेले ते त्यांना आणलंय.
कोणी आणलंय पण?
मी आणलंय, माझे नातेवाईक आहे सगळे.
नाही असं नाही चालणार आमदार.
म्हणजे असं नाही चालणार म्हणजे कसं चालेल मग? हा, मग तुम्ही यांना काय करणार आता?
तुम्ही माझ्या बोलू नका साहेब, बोलतायत साहेबांना बोलू द्या. कमी तुमचं बोलल्यानंतर ऐकू येणार नाही.
ए एस पी ला फोन लाव रे. असं नाही चालणार म्हणजे मग मतदार काही थांबून ठेवायचे का? चला ए, चला आपल्या गाड्या.
ए, गाडी थांबवते, गाडी थांबवते.
कशी काय गाडी थांबवा? का बरं गाडी थांबवा? अरे कशी काय काय रे, कशी काय गाडी थांबवा?
तुम्ही ऐका, थांबा गाडी
हे काय मतदार गाडी थांबवा का बरं?
थांबा थोड्या वेळ, थांबा थोड्या वेळ. कार्यकर्त्यांनी काय इश्यू आहे तो समजून घेतला ना आमदार साहेब.
नाही, काही इश्यू नाही, आमचे मतदार आहे.
थांबा साहेब, थांबा तुम्ही. ए, थांबा.
एस पी ला फोन लाव रे. ए
थांबा,
चौधरी साहेब,
नाही करू नका.
हा रिवर्स कर. एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट.
आमदार
अरे
नाही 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 बाजूला हो, बाजूला. मारामारी कशाला करताय? बोलून चालू आहे, बोल- बोलणं चालू आहे तुमचं. बोलणं चालू आहे, समजदारी नाही घ्यायला चालू आहे. तुम्ही मारामारी करताय. गाडीत बसा.
रात्री आम्ही दहा वाजता तिकडून बसलो, इथं आलो तर इथं चहा पाण्यासाठी आम्ही थांबलो, कारण की हॉटेल कुठे चालू नव्हते रात्री. आमच्याकडे प्रेग्नंट बाई आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याच्यानंतर आणखी आपल्याकडे हे पण आहेत, पोलीस पोलीस महिला पण आहे, त्याच्यानंतर माझे मी रिलायन्सला मॅनेजर आहे, तर माझे एम्प्लॉय पण आहेत. तर आम्ही सगळे मतदानासाठी चाललोय. आज तीन ते साडेतीन तास झाले इथं आम्हाला होल्ड करून ठेवलाय. कोणी पण येतं, समीर भाऊ इथं लेक्चर ठोकत होते. हा, तुम्हाला काय काय विचारायचं काय नाही आम्हाला विचारा ना तुम्ही. हा, हा, पोलीस काय म्हणताय, त्यांच्या आजूबाजू घुमताय पोलीस. हा, का नाही जाऊ जाऊ नाही देते. सगळे एस एस बी वाले सगळे पोलिसांमध्ये दम नाहीये का?
झाला आणि आता सिच्युएशन कशी?
या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला का काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे, कॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथं घटनास्थळी आले, सी ए पी एफ इथं आलेली आहे, त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला, तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे. त्यांनी चेक केलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय केलेलं आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे. परिस्थिती आता पूर्णपणे शंभर टक्के नियंत्रणामध्ये आहे.
तर एक असा आरोप केला जातो आहे का हे जे मतदार आहे आणि यांना जाणून बुजून दोन ते तीन तास अडवण्यात आलेलं आहे विरोधकांनी, काय म्हणाले?
नाही, तसं जाणून बुजून म्हणता येणार नाही. जर कोणाच्या मनात काही शंका असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे. आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांना सोडलेलं आहे.
त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही काय या बाबतीत राडा झाला काय?
हा, उमेद त्या एक दोन उमेदवार जे आहेत Nandgaon चे त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीसमध्ये होते त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली हे कुठले लोक आहे, मतदारसंघातले आहे का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत, एफ एस टीने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडलेले आहेत. नाही नाही नाही, बिहारी वगैरे कोणी नाही आहे, बिहारी कोणी नाही आहे. परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.
काय काय सापडलं, काय निरीक्षण केलं?
त्रास होतोय.
सर, हे गा मतदारांना आम्हाला आम्ही एफ एस टी टीम मधले आहे साहेब.
मतदारांना का अडवलंय तुम्ही?
पोलीस प्रशासन याला.
आम्हाला आम्हाला गाडी चेक करायची आहे. गाडीमध्ये काही मुद्देमाल आहे का, संशयित गाडी वाटली म्हणून आम्ही चेक करतोय. आता गाडी चेक झाली आहे. ऑब्झर्वर साहेब येत आहेत, आमचे मेन इन्चार्ज.
पण असं तासन तास मतदारांना वेठीस धरणं कितपत योग्य आहे?
गाडीमध्ये गाडीमध्ये
एकीकडे निवडणूक आयोग म्हणतात का जास्तीत जास्त मतदान करा, दुसरीकडे जर पोलीस आणि तुम्ही अशा मतदारांना अडवून एक वेठीस धराल तर हा मतदारांना दडपशाही नाही का?
सर, आम्हाला पंधरा मिनिटापूर्वी आम्हाला पंधरा मिनिटापूर्वी फोन फोनवर ही तक्रार कळाली.
गेल्या दीड तासापासून ही परिस्थिती चालू आहे.
हो, आम्हा
महिला महिला रुग् महिला रुग्ण आहे गाडीमध्ये.
मान्य आहे साहेब, म्हणून मी पूर्ण गाडी वगैरे चेक केली, वरती रिपोर्ट केलेला आहे तहसीलदार साहेबांना. तहसील
गाडीमध्ये आपण तपासणी केली, काय आढळलं आपल्याला?
काय आढळलं?
गाडीमध्ये ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस लोकांच्या बॅगा आम्ही सर्व तपासणी केलेली आहे. त्यामध्ये फक्त थोडंसं खायचं सामान आणि त्यांचे कपडे लत्ते. त्यांच्याकडून माहि त्यांच्याकडून माहिती अशी मिळाली की तुम्ही मुंबईवरून निघाले आणि ढेकूला मतदानासाठी चाललेले आहेत.
सर्व मतदार आहेत काही?
पण त्यांना आम्ही मतदान कार्ड विचारलं, पण त्यांना मतदान कार्ड विचारलं पण ते ॲग्रेसिव्ह झाले आणि त्यांनी त्यांचे मतदान कार्ड आम्हाला दाखवले नाही.
सर्व मतदारच आहे का?
तर तसं आम्ही रिपोर्ट वरती केलेला आहे. पुढेही एस एस टी टीम्स वगैरे असतात.
बाहेर राज्यातील Bihari वगैरे कोणी आहे का या गाडीमध्ये?
पण sir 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 मतदान करण्यासाठी जेव्हा मतदार जातो केंद्रावर तेव्हा त्याला आयडेंटिटी केली जाते.
भाई,
मग तिथे जर त्यांच्याकडे नसेल तर मतदान कसं करता येईल?
सर, मतदानच्या ठिकाणी आयडेंटिटी चेक करणं आणि रस आणि
हे रस्त्यावर आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
मनोहर थांबना.
साहेब, एफ एस टी टीम म्हटल्यानंतर भरारी पथक, संशयित गाड्या हे चेक करणं आमचं काम, हे
ओके,
मला याच आता या ठिकाणी आरोप
शासनाने काम दिलेलं आहे. आता एवढा मोठा ताफा चाललेला आहे निवडणुकीच्या मानाने, ते एवढं एक खटी लोक एका
या ठिकाणी हे
या या
ठिकाणी नाही पाहिजे
बिहार बिहारी असल्याचा आरोप केला गेलाय काय?
ठिकाणी
साहेब. आता आरोप काय केलेला आहे ते तर मला कल्पना नाही आहे. मला माझ्या गाडी पूर्ण चेक केली, हे ढेकूचे लोक आहेत
हे आपण चेक केले, काय होते, कुठले लोक आहेत?
म्हणजे मतदारसंघातील लोक आहेत.
हो, पण त्यांनी आम्हाला त्यांचं आधार card
ओके, चला सोडा ते.
Thank you thank you sir.
हां.